मुंबई महापालिकेची सत्ता कबूतर ठरवणार आहेत, कारण कबुतरांवरना टोकाचं राजकारण रंगलंय.
यामिनी, मात्र मुंबईत जैन समाजाची किती प्रभागांमध्ये निर्णायक भूमिका आहे आणि जैन समाजानं सुरू केलेल्या कबुतरांच्या कल्याणासाठीच्या पक्षाला कुणाला फटका बसणार आहे, पाहूया यावरचा एक खास रिपोर्ट.
हम्म, हम्म.
कबुतरांच्या हाती पालिकेच्या चाव्या, जैन समाजानं वाढवलं भाजपचं टेन्शन, कबुतरांवरून पेटलं नवं राजकारण.
आज हमारे जैनों का जो चिन्ह है शांति दूत कबूतर, और हमारी जो पार्टी अभी शांति दूत जन कल्याण पार्टी की आज मैं घोषणा करता हूं.
मुंबई महापालिकेच्या चाव्या आता कबुतरांच्या हाती जाणार आहेत, कारण अहिंसेचा मंत्र जपणाऱ्या जैन मुनींनी थेट माणसांच्या मृत्यूला कारणीभूत ठरणाऱ्या कबुतरांसाठी राजकीय आखाड्यात उडी घेतली. ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर जैन मुनी निलेशचंद्र स्वामींनी कबुतराच्या मुद्द्यावर शांतिदूत जनकल्याण पार्टीची घोषणा केली. एवढंच नाही तर कबूतर या पक्षाचं चिन्ह असल्याचंही जाहीर केलंय. त्यावरून आता राजकारण तापलंय.
शिवसेना का जो चिन्ह है शेर, क्या है? माता रानी का शेर है. वो जो शिवसेना जो बनी थी वो बाला साहब साहब की शिवसेना थी, माता जगदम्बा का आशीर्वाद था, इसलिए शिवसेना बढ़ी. और आज हमारे जैनों का जो चिन्ह है शांति दूत कबूतर है. और हमारी जो पार्टी अभी शांति दूत जन कल्याण पार्टी की आज मैं घोषणा करता हूं.
हे जैन मुनी शांती सभेत एवढ्यावरच थांबले नाहीत, तर जैन समाज मुंबईत सगळ्यात जास्त टॅक्स भरत मराठी माणसांना कमी लेखणाऱ्या वल्गनाही केल्यात. मनसेनं याचा चांगला समाचार घेतलाय.
हा जो जैन समाज है ना, शांतिप्रिय समाज आहे. सर्वात जास्त टॅक्स भरणारा जैन समाज, सर्वात जास्त हॉस्पिटल करने वाला जैन समाज, सर्वात जास्त औद्योगिक करने वाला हा मारवाडी आणि गुजराती समाज. हा जो समाज आहे हा देशाला उन्नती करणारा समाज आहे.
म्हणजे सर्वात जास्ती टॅक्स भरतो म्हणजे काय, मुंबईवरती हक्क आणि अधिकार सांगायचा. आणि मला वाटतं हेच सन्मान्य राजसाहेब ठाकरे गेले अनेक वर्ष महाराष्ट्राला सांगतायत. महाराष्ट्राची जमीन ही उद्योगधंद्यांकरता सुपीक होती. मराठी माणूस ज्याच्याकडे काम करतो, मान मोडेपर्यंत काम करतो, उत्तमरित्या काम करतो, कुठल्याही बँकेकडनं कर्ज घेऊन किंवा लोकांना फसवून परदेशात जात नाही. आणि जी राजसाहेबांनी भीती व्यक्त केली होती ती आज एक प्रकारे प्रत्यक्षात येताना दिसते.
खरं तर मुंबईत बावन्न कबूतरखाने आहेत. या कबुतरांच्या विष्ठेमुळे न्यूमोनिटिस आणि क्रिप्टोकोकिसिस सारखे श्वसनाचे गंभीर आजार होत आहेत. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयानं कबूतरखाने बंद करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र न्यायालयाच्या आदेशाला धुडकावणाऱ्या जैन समाजानं थेट महायुती सरकारला अल्टिमेटम देत नव्या पक्षाची घोषणा केली. मात्र त्याचा आगामी महापालिका निवडणुकीवर काय परिणाम होण्याची शक्यता आहे ते पाहूया. दोनशे सत्तावीस प्रभागांच्या मुंबई महापालिका परिसरात जैन समाजाची चार पूर्णांक दहा टक्के तर गुजराती समाजाची अकरा टक्के लोकसंख्या आहे. जैन समाजाचा पंचवीस प्रभागात तर गुजराती समाजाचा चाळीस प्रभागांमध्ये प्रभाव आहे. यात घाटकोपर, मुलुंड, अंधेरी, विलेपार्ले, बोरिवली, कांदिवली, मलबार हिल भागात जैन आणि गुजराती समाजाचा प्रभाव आहे.
आतापर्यंत जैन समाज भाजप शिंदे सेनेचा पारंपरिक मतदार राहिलाय. त्यामुळे ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर जैन समाजानं सरकारला अल्टिमेटम दिल्यानं वोट बँक कायम ठेवण्यासाठी सरकार नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करणार की कबूतरखाने बंदीचा निर्णय कायम ठेवणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. मात्र हे असं असलं तरी आता कबूतर मुंबई महापालिकेचा सत्ताधीश ठरवणार का याचीही चर्चा रंगली आहे. वैदेही काणेकरसह bureau report, Saam T V news.